नमस्कार मित्रांनो, आपण जी एम सी मिरजचे पोस्ट वाईज आलेले जे फॉर्म आहेत तर या फॉर्मची पूर्ण माहिती पाहणार आहे. त्याच्यामध्ये आपण पोस्ट वाईजही पाहणार आहे आणि कास्ट वाईज किती फॉर्म आले आपण तेही पाहणार आहे. तर आपण या दोन्ही गोष्टी आपण पाहणार आहे. ठीक आहे, जी एम सी मिरज आणि जी एम सी सांगलीची जी काही आत्ता सरळ सेवा जी भरती आली होती त्यासाठी फॉर्मची डेट होऊन गेलेली आहे. आता एक्झाम एक नेक्स्ट वीक किंवा त्याच्या पुढच्या वीकमध्ये एक आठ ते पंधरा दिवसात एक्झाम जी आहे तर ती कधी होऊ शकते. तर त्यासाठी आपण आज पोस्ट वाईज आलेले फॉर्म आहे त्याचा आर टी आयचा रिप्लाय जो आहे तर तो आलेला आहे, त्याचा आपल्याकडे पेपर आहे, आपण त्याची पूर्ण माहिती आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण सोलापूर जी एम सी जे सध्या चालू आहे त्याची फॉर्म भरण्याची तारीख सध्या चालू आहे, वीस तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यासुद्धा caste wise post wise form आपण ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला पाहणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही आपले हे जे चॅनल आहे यूट्यूब चॅनल याला सबस्क्राईब करून ठेवा आणि ह्या व्हिडिओला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर याला नक्की लाईक करा. तर चला आपण पाहूया कास्ट वाईज आणि पोस्ट वाईज पूर्ण माहिती. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता की याच्यामध्ये G M C Miraj class one class four servant class four सर्वंटसाठी एकूण अठ्ठ्याण्णव फॉर्म जे आहेत तर ते आलेले. त्यामध्ये कास्ट वाईज फॉर्म पण आहे, जसं की ओ बी सीसाठी छत्तीस फॉर्म आहेत, ई डब्ल्यू एस ओपनसाठी काही नाही आहे, त्यानंतर एस सी बी सीसाठी झिरो आहेत, त्यानंतर एन टी डीसाठी जे आहे तर ते तीन फॉर्म आलेले आहेत, एन टी सीसाठी सुद्धा पाच फॉर्म आलेले आहेत, त्यानंतर व्ही जे ए त्याच्यासाठी तीस आणि एस टीसाठी चोवीस फॉर्म आहे तर ते आलेले आहेत. त्यानंतर G M C Miraj dark room attendant जे अंधार खुली अटेंडंट होत परिचर जे होतं तर त्याच्यासाठी एकशे अठ्ठावन्न फॉर्म जे आहेत तर ते आलेले आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये ओपन आणि ई डब्ल्यू एस साठी झिरो फॉर्म आहेत, त्याच्यामध्ये ओ बी सीसाठी सहासष्ट आहे आणि एस सी बी सीसाठी एकसष्ट आहे. त्यानंतर एन टी सीसाठी दोन फॉर्म आलेले आहे आणि एन टी बीसाठी एकच फॉर्म आलेला आहे. त्यानंतर व्ही जे एसाठी अडतीस फॉर्म जे आहे तर ते आलेले आहे. त्यानंतर आपण पाहू G M C Miraj hostel servant वसतिगृह सेवक जे आहे मित्रांनो तर त्याच्यासाठी एकूण तो आकडा आता फोटोमध्ये क्लिअर नाही आला, फोटो जरासं हेच झाला, तर काहीतरी तीनशे पंचावन्न काहीतरी फॉर्म आहेत ते. तर याच्यामध्ये एकशे चौतीस ओपनसाठी, त्यानंतर पन्नास ई डब्ल्यू एससाठी, तीनशे सोळा ओ बी सीसाठी, एस सी बी सीसाठी एकशे एक फॉर्म आहेत, एन टी डीसाठी एक आहे, एन टी सीसाठी दोनशे सहा आहेत, एन टी बीसाठी ब्याऐंशी आहेत, विजयसाठी पाच फॉर्म आहेत. तर अशा प्रकारे हे फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर लॅबोरेटरी अटेंडंटसाठी फॉर्म आहेत, G M C Miraj laboratory सर्वंटसाठी form आहेत, G M C Miraj peon, हे जे पोस्ट आहेत हे पोस्ट वाईज आणि हे कास्ट वाईज किती फॉर्म आलेले आणि टोटल फॉर्म शेवटच्या कॉलममध्ये दिलेले आहे. तुम्ही इथं सगळ्या काही पोस्ट वाईज फॉर्म जे आहे, तुम्ही ज्या पदाला फॉर्म भरला असेल त्या पदाचे तुम्ही पूर्णतः फॉर्म जे आहे तर ते इथं बघू शकता. तर या प्रकारे अशा प्रकारे जे आहे तर ते फॉर्म आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर याला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा जो फोटो आहे तर हा आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण टाकलेला आहे, तरी तुम्ही तिथं जाऊन हा फोटो डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे मित्रांनो तर ती ही लिंक आहे, त्या लिंकवरून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तसंच आपण कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे तर ती दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि हा फोटो जो आहे तो तो डाउनलोड करा आणि डाउनलोड करून तुम्ही कास्ट वाईज आणि पोस्ट वाईज फॉर्मची जी माहिती आहे तर ती पूर्णतः माहिती तुम्ही इथं बघू शकता. सोबतच जी एम सी सोलापूरची जी भरती आहे तर सोलापूरच्या भरतीसाठी सुद्धा आपण अशीच माहिती जी आहे तर आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला देणार आहेत. तरी त्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सब सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करून ठेवा.